श्री navnath bhaktisar Adhyay 2. सर्व नवनाथ भक्तांचे प्रथमतः चॅनलवर स्वागत. मागील जर नवनाथ भक्तिसारचा अध्याय आपण पहिला ऐकला नसेल तर तो आपण चॅनलवर जाऊन ऐकून घ्यावा. दत्तप्रभूंचा मच्छिंद्रनाथांना उपदेश, शाबरी विद्येची निर्मिती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. श्री गणेशाय नमः. भगवान शंकर व दत्तात्रय बद्रिकावनाची शोभा पाहत 3 दिवस संचार करत होते. फिरता फिरता त्यांची पावले अचानक थबकली. त्या अरण्यात एके ठिकाणी 17-18 वर्षांचा बालयोगी मच्छिंद्र घोर तपश्चर्या करत होता. त्यावेळी त्यांचा अस्थिपंजर देह पाहून शिव आणि दत्तप्रभू दोघांनाही मोठे आश्चर्य वाटले. मग भगवान शंकरांनी त्यांच्या तपश्चर्ये हेतू जाणून घेण्यासाठी दत्तात्रयांना त्यांच्यापाशी पाठवले. त्यांनी मच्छिंद्रनाथांकडे जाऊन त्यांना हाक मारली व म्हणाले, हे तपस्वी तरुणा, तू एवढे घोर तप कशासाठी करत आहेस? ते ऐकून मच्छिंद्रनाथांनी मोठ्या कष्टाने डोळे उघडले व समोर एका महायोग्याला पाहून नम्रपणे वंदन करून म्हणाले की, गुरुदेव, गेला 12 वर्षात मला येथे एकही मनुष्य दिसला नाही, पण ज्या अर्थी आपण येथे येऊन मला तपाचा हेतू विचारत आहात त्या अर्थी आपण मला अनुग्रह रूपी प्रसाद देण्यासाठीच येथे आला आहात असे वाटते. तरी कृपया आपला परिचय द्या. तेव्हा दत्तप्रभू म्हणाले की, मी अत्रिनंदन असून तुझ्यावर कृपा करण्यासाठीच आलो आहे. ते ऐकून मच्छिंद्रनाथांच्या डोळ्यात कृतज्ञतेने अश्रू तरळले. गुरुदेव, आपण सर्वज्ञ असूनही माझी 12 वर्षे उपेक्षा का केली, असे म्हणून त्यांनी त्यांचे चरण धरले. तेव्हा कारुण्यमूर्ती दत्तप्रभूंनी मोठ्या प्रेमाने त्यांचे सांत्वन केले आणि त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्यांना दिव्य मंत्राचा उपदेश केला. त्या उपदेशाने मच्छिंद्रनाथांच्या अंतःकरणात निजबोध ठसला आणि त्यांना एक ब्रह्मतत्वच सर्वत्र व्यापून असल्याची खूण पटली. त्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना शंकरांच्या चरणावर घातले. त्यावेळी त्यांच्या सूचनेवरून भगवान दत्तात्रेयांनी मच्छिंद्रनाथांना कलाविद्या, मंत्र व तंत्र शिकवले. त्यांना देवतांच्या शक्ती प्राप्त करून दिल्या. अशा प्रकारे त्यांना सर्व गोष्टीत समर्थ केल्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना संप्रदायाच्या परंपरेनुसार योगदीक्षा देऊन नाथ ही संज्ञा, शैली, शृंगी आदी अलंकार, नाथपंथी भूषणे व दीक्षेचे सामर्थ्य देऊन नाथ संप्रदाय वाढविण्याची आज्ञा केली. त्यानंतर ते स्वस्थानी परतले आणि त्यांच्या आज्ञेने मच्छिंद्रनाथही दक्षिणेकडे पुढे निघाले. तर श्रोते, आपण आता पाहणार आहोत अध्याय दुसऱ्यातील जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शाबरी विद्येची निर्मिती. पुढे पदभ्रमण करत मच्छिंद्रनाथ सप्तशृंग पर्वतावर गेले. तेथे अंबेचे दर्शन घेऊन ते तिचे स्तवन करू लागले. संकटग्रस्त लोकांना उपयोगी पडेल असे दिव्यशास्त्र आपण काव्यरूपाने रचून ठेवावे अशी स्फूर्ती त्यांना मातेच्या कृपेने झाली व त्यासाठी दैवतांची अनुकूलता आवश्यक होती. म्हणून त्यांनी देवी सन्मुख 7 दिवसांचे अनुष्ठान केले. त्या सेवेने संतुष्ट झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन देऊन त्यांची इच्छा विचारली असता ते म्हणाले की, माते, शाबरी विद्येवर कवित्व करण्याचा माझा मानस आहे. त्या कार्यात सुयश लाभण्यासाठी मला मदत करा. तेव्हा देवीने त्यांना मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्यांच्याकडून बीजक मंत्रोक्त हवन केले. त्या प्रभावाने तेथे कांतिमान आणि विशालकाय असा नागवृक्ष प्रकट झाला. तो समस्त सिद्धींचे भांडार होता. त्यांच्या प्रत्येक फांदीवर विविध दैवतांचा निवास होता. देवीने नाथांना त्यांचा परिचय देऊन त्यांना वश करून त्यांचा विद्यामंत्र प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला. देवी म्हणाली की ब्रह्मगिरीजवळ अंजन पर्वत आहे. तेथे काचित नावाची एक दक्षिणगामी नदी आहे. तिच्या काठावर हत्तीच्या पावला एवढी 100 जलयुक्त कुंडे आहेत. पांढरी वेल घे, तिचा एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत पुढे जा. परतीच्या मार्गावर ज्या कुंडातील वेल सजीव दिसेल तेथील पाण्याने स्नान करून थोडे पाणी पी. त्याने तुला मूर्छा येईल. त्यावेळी मूर्छा जाईपर्यंत तू सूर्याच्या 12 नामांचा सतत जप कर. त्यामुळे तू शुद्धीवर येशील. त्यानंतर सूर्याला वंदन करून तू त्या कुंडातील पाणी एका कुपीत भरून येथे आण. मग पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नामांचा उच्चार करून त्या पाण्याने या नागवृक्षाला सिंचन कर. त्यामुळे या वृक्षावरील एक देवता प्रसन्न होऊन तुला ज्ञान देईल. यात मनोधैर्याने 6 महिने अथक परिश्रम करावे लागणार आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी एका एक याप्रमाणे सर्व देवता तुला अनुकूल होतील. ते ऐकून नाथांनी देवीला वंदन केले. तेव्हा त्यांना आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर देवीने सांगितल्याप्रमाणे सर्व विधी यथासांग करून नाथांनी 6 महिन्यात परिश्रमंती त्या नागश्वत्थावर झाडावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. त्यांनी दिलेल्या विद्याच्या आधारे त्यांनी शाबरीविद्या म्हणून एक स्वतंत्र ग्रंथच लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवान होऊन ते नाथ बंगालकडे निघाले. आता श्रोतेहो, या अध्याय दुसऱ्यातील तिसरा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे ब्राह्मण स्त्रीला भस्मदान कशा प्रकारे केलं आहे मच्छिंद्रनाथांनी ते आपण पाहूयात थोडक्यात. बंगालमध्ये चंद्रगिरी नामक गावात सर्वोपदयाळ नावाचा एक श्रीमंत व धर्मानुगामी ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी ही सुंदर, सद्गुणी व पतिव्रता स्त्री होती. त्या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते, म्हणून ती दोघे व्यथित असत. एके दिवशी नाथ त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्यांचे तेजस्वी रूप पाहून ब्राह्मणीने त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा नाथांनी आपल्या झोळीतून चिमटभर भस्म काढले, ते सूर्यमंत्राने भारले व तिला देऊन म्हणाले की तू याचे सेवन कर. याच्या प्रभावाने तुझ्या पोटी हरिनारायण जन्म घेईल. पुढे 12 वर्षांनी मी स्वतः त्याला अनुग्रह देईल. त्यानंतर तिने दिलेली भिक्षा घेऊन ते नाथ पुढे निघून गेले. ही गोष्ट त्या ब्राह्मणीने शेजारच्या स्त्रियांना सांगताच त्यांनी तिला कानफाट्या साधूंच्या चेटूक कथा सांगून घाबरवून सोडले. त्यामुळे तिच्या मनात विकल्प उत्पन्न होऊन तिने ते भस्म गोठ्याच्या मागे शेण टाकण्याच्या उकिरड्यावर टाकून दिले.
आता श्रोते हो, पुढे नेमके काय होणार आहे त्या भस्माचे, याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय तिसऱ्यामध्ये. सर्व नवनाथ भक्तांना विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. श्रावण महिना हा लवकरच सुरू होत असून त्यानिमित्ताचेच आपण हे थोडक्यात कथासाराचे पारायण आपण करत आहोत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.